मुख्यमंत्री devendrafadnaviसांची uddhavthackerayंना भर सभागृहात offer देण्यात आली आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला तिथे यायचा काही स्कोप उरला नाही असं फडणवीसांनी म्हटलंय. तुम्हाला इथे यायचा स्कोप आहे, विचार करता येईल. अंबादास दानवेंच्या निरोप समारंभात मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी हे विधान केलं. या दरम्यान विधान परिषदेत जाण्याआधी सभागृहाबाहेर uddhavthackeray आणि devendrafadnaviसांची धावती भेट सुद्धा झाली होती. यावेळी दोघांनीही एकमेकांकडे बघून हसून हस्तांदोलन केलंय आणि त्यानंतरच अंबादास दानवेंच्या निरोप समारंभात फडणवीसांनी uddhavthackeray यांना थेट offer च दिली. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. आधी सभागृहाबाहेर भेट झाली आणि दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहतोय की थेट सभागृहामध्ये devendrafadnavis यांनी uddhavthackerayंना offer दिली.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही. या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून उद्धवजी. आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
तर या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले. सुशांत, आपण पाहतोय devendrafadnavis यांनी uddhavthackeray यांना थेट भर सभागृहामध्येच offer दिलाय. काय याबाबतची अधिकची माहिती?
यांच्या आमदारकीचा आहे तो संपलेला आहे. विधान परिषदेत भाषण केलं.
काही तांत्रिक अडचणीमुळे सुशांतशी आपला संपर्क व्यवस्थित होत नाही. मात्र दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे यायचा स्कोप नाही, मात्र तुम्हाला इथे यायचा स्कोप आहे, विचार करता येईल असं म्हणत devendrafadnavis यांनी थेट भर सभागृहातच uddhavthackeray यांना offer दिले. अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम होता आणि त्याच निरोप समारंभाच्या कार्यक्रमादरम्यान devendrafadnavis यांनी हे विधान केलंय.
या टर्मचं त्यांचं आता हा निरोप समारंभ आहे, पण आपल्या शुभेच्छा आहेत, त्यांनी पुन्हा या सभागृहात यावं, आल्यानंतर त्याच पदावर असावं असं काही नाही. मी असं म्हटल्यावर हे म्हणतील पळवापळवी करतात म्हणून. उद्धवजी, आता उद्धवजी एकोणतीस पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ए, ए, ऐका, एकोणतीस पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. एकोणतीस तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
तर offer आधी सभागृहाबाहेर उद्धव ठाकरे आणि devendrafadnavis यांची धावती भेट सुद्धा झाली होती. त्या दरम्यान हस्तांदोलन करून हसून त्या ठिकाणी ही धावती भेट झाली आणि त्या भेटीच्या नंतरच निरोप समारंभाच्या या कार्यक्रमादरम्यान devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरेंना ही offer दिली आहे. याचे काय राजकीय अर्थ असतात, याचे नेमके आगामी काळात काय परिणाम होतात, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या माध्यमातून या संदर्भात काय भूमिका मांडली जाते, काय प्रतिक्रिया येते हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. मात्र तुर्तास तरी आता devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरेंना भर सभागृहामध्ये ही offer दिलेली आहे. अंबादास दानवे यांच्या विरोधी पक्ष नेतेपदाचा आज कार्यकाळ संपतोय. विरोधी पक्ष नेतेपदी आज त्यांचा निरोप समारंभाच्या कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी हा ही offer आता उद्धव ठाकरेंना दिलेली आहे. अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभाच्या कार्यक्रमादरम्यान devendrafadnavis यांनी ही offer दिली. तर दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला तिथे यायचा काही स्कोप नाही, मात्र तुम्हाला इथे यायचा स्कोप आहे, त्याचा वेगळ्या पद्धतीनं विचार करता येईल असं सुद्धा devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरेंना म्हटलं. तर अंबादास दानवे यांचं सुद्धा devendrafadnavis यांनी या दरम्यान कौतुक केलेलं आहे. यावेळी उद्धव ठाकरेंना एक टोला सुद्धा लगावलेला आहे की अंबादास दानवे यांनी पुन्हा एकदा याच सभागृहात परतावं, परत यावं अशा प्रकारच्या आमच्या शुभेच्छा आहेत. मात्र त्याच दरम्यान devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरेंना सुद्धा भर सभागृहामध्ये ही offer दिलेली आहे.